वैष्णवीने साडी पंख्याला बांधून गळफास घेतला, परंतु तो पंखा खरंच एवढं वजन पेलवू शकत होता का? एकाहत्तर किलो वजन असणाऱ्या वैष्णवीचं गूढ मरण, आत्महत्या की मग ठरवून केलेला प्लॅनिंग खून? महाराष्ट्र हादरलाय. कारण फक्त एकच, वैष्णवी हगवणे. एक हुशार मुलगी जिचं लग्न झालं होतं आणि लग्नानंतर फक्त आठच महिन्यात ती पोचली थेट मृत्यूच्या दारामध्ये. सुरुवातीला म्हटलं गेलं की ही आत्महत्या आहे, परंतु आता तुम्हीच विचार करा, एकाहत्तर किलो वजन असणारी वैष्णवी, एक साडी आणि एक पंखा, इतक्या वजनाने पंखा तुटला कस काय नाही? आणि याच प्रश्नाने पोलिसांचा देखील आता संशय वाढवलाय. आणि आता हे सगळं ठरतंय फॉरेन्सिक लॅबमध्ये. साडी आणि पंखा आता हे दोनच पुरावे ठरवणार आहेत, वैष्णवीने स्वतःला संपवलं की मग तिला कोणीतरी संपवलं. साडी कुठल्या प्रकारची होती, पंखा कुठल्या क्वालिटीचा होता आणि या दोन्ही गोष्टी वैष्णवीचं वजन झेलण्यास सक्षम होता का, हे सर्व ठरवण्यासाठी साडी आणि पंखा आता फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलाय. परंतु थांबा, गोष्ट इथं संपत नाही. ह्या केसचा दुसरा मोठा पेच म्हणजेच निलेश चव्हाण. हा तोच निलेश वैष्णवीच्या सासरच्या नात्यातील दुसरा आरोपी, ज्याच्या लॅपटॉप व मोबाईलमध्ये व्हिडिओ चॅट्स, व्हिडिओ क्लिप्स आणि कॉल रेकॉर्डिंग सापडले, ज्याच्यामध्ये लपलेला असू शकतं वैष्णवीच्या क्राईमचा क्लू. आणि एक मैत्रीण जी चौकशीमध्ये आता पोलिसांसमोर आली, जिचं एका महिलेशी असलेलं कनेक्शन आता या प्रकरणाला एक नवीन वळण देखील देऊ शकतं. वैष्णवीच्या मृत्यूने पुन्हा एकदा एक गोष्ट समोर आली की स्त्री भ्रूण हत्या थांबली, परंतु विवाहानंतरचा छळ थांबायला अजूनही तयार नाही. हुंडा जो कायद्यानं गुन्हा आहे, परंतु आज देखील अनेक घरांमध्ये हाच हुंडा कारक बनतोय महिलांच्या मृत्यूचा. वैष्णवीच्या रूममधल्या पंख्याचा भार किती होता, साडीची ताकद किती होती, हेच ठरवणार आहे आता की सत्य काय आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की वैष्णवीचं मरण केवळ आकड्यांचा विषय नाही, तर ही आरडाओरडा आहे फक्त न्यायासाठी. या प्रकरणात अजूनही काही धक्कादायक खुलासे होणार आहे. फॉरेन्सिक रिपोर्ट, डिजिटल पुरावे आणि चौकशीमधले जबाब. कोण खोटं बोलतंय, गुन्हेगार कोण आहे आणि वैष्णवीला खरंच न्याय मिळेल का? याच प्रश्नांसह या केसचं दुसरं पान आपण उघडणार आहोत या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये. त्याचमुळे आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.